Ovee's kitchen या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण एका गाळणीपासून अतिशय भरपूर असा लसूण सोलणार आहोत. अगदी 5 ते 6 मिनिटांमध्ये इतका सारा लसूण सोलून होणार आहे. तुम्ही पाहू शकता लसूण छोटासुद्धा आहे आणि मोठासुद्धा आहे. आता तुमच्या घरात जो कोणता लसूण असेल तो तुम्ही फक्त 5 मिनिटात गाळणीने अगदी झटपट असा सोलून घेऊ शकता. अगदी आठवड्याभराचं टेन्शन आता तुमचं मिटणार आहे. तर चला थोडाही वेळ न घालवता अशाच वेगवेगळ्या टिप्सकडे वळूयात. तर बघा, सुरुवातीची इथे टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे, अगदी महत्त्वाची आहे, घरात सर्वच महिलांना उपयोगी येणारी ही टिप्स आहे. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीने मसाल्याचे डबे आपल्याकडे असतात किंवा बॉक्स म्हणू शकता. आता यातला आपण कधीच अख्खा मसाला वापरत नाही, त्यामुळे काय होतं मसाल्याचा वाससुद्धा निघून जातो आणि मसाला फ्रीजमध्ये सांडतो किंवा मग डब्यामध्ये सुद्धा सांडला जातो. कधी कधी मोठा बॉक्स असतो किंवा मग लहान बॉक्स असतो, त्यामध्ये भरपूर असा मसाला उरला देखील जातो आणि त्याचा वास निघून जातो. त्यामुळे इथे आपल्याला काय करायचे बघा, अशा पद्धतीने अगदी व्हिडिओत दाखवल्या पद्धतीने तुम्ही हा बॉक्स फोल्ड करून घ्या. अशा पद्धतीने जर बॉक्स फोल्ड केला ना तर अजिबातच मसाल्याचा वास निघणार नाही आणि जो मसाला आहे तो सुद्धा अजिबातच सांडणार नाही. तर बघा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अगदी व्यवस्थित असा हा बॉक्स आपल्याला पॅक करून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता अगदी सहज असा हा बॉक्स पॅक झालेला आहे. आता अशाच पद्धतीने दुसरासुद्धा इथे मी बॉक्स पॅक करून दाखवणार आहे तुम्हाला. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, कारण की याच्या जी पुढची ट्रिक आहे ती तर सर्वच महिलांना कामी येणार आहे आणि अगदी उपयोगी अशी आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच एक सबस्क्राईब आणि लाईक करून घ्या. तर बघा, अगदी अशा पद्धतीने दुसरा देखील बॉक्स मी पॅक करून घेतलेला आहे. अगदी झटपट असे बॉक्स पॅक करून घेऊ शकता तुम्ही. ज्यावेळेस तुम्हाला मसाला लागेल त्यावेळेस अशा पद्धतीने ओपनसुद्धा करू शकता आणि अगदी लगेचच पॅकसुद्धा करू शकता. आणि हे मसाल्याचे बॉक्स दिसायलासुद्धा फ्रीजमध्ये छान दिसतात, त्यामुळे नक्कीच एकदा ही ट्रिक वापरून बघा. तर चला लगेचच पुढच्या ट्रिककडे वळूयात. आता त्यासाठी आपल्याला एक पेनाचं झाकण लागणार आहे. आता पेनाचं झाकण तर सगळ्यांकडेच अवेलेबल असतं. आता बघा, पेनाच्या झाकणाला अशा पद्धतीने तुम्हाला चिकटपट्टी लावून घ्यायची आहे. चिकटपट्टी शक्यतो डबल असेल याचीच तुम्ही खात्री करा. अशा पद्धतीने डबल चिकटपट्टीचा वापर आपल्याला इथे करायचा आहे. अगदी उपयुक्त टीप आहे ही टीप, तुम्हाला नक्कीच आवडणार आणि नक्कीच मला ही टीप तुम्ही बघितल्यानंतर मला कमेंट करून सांगणार. तर बघा, चिकटपट्टीचं जे पाठच्या साईडचं कागद आहे तो इथे मी काढून घेतलेला आहे.
आता देवघराच्या बाजूला आपल्याला कधीकधी अगरबत्ती लावायची असते किंवा मग दाराच्या पाठीमागे लावायची असते. मग त्यावेळेस आपल्याकडे स्टँड नसतं किंवा मग दाराला बीळ वगैरे सुद्धा आपण पाडू शकत नाही. त्यामुळे नक्कीच तुम्ही अशा पद्धतीने अगरबत्तीचं स्टँड अगदी 2 मिनिटात तयार करू शकता. तर इथे बघा, अगदी सहज अशी अगरबत्ती आपण यामध्ये ठेवलेली आहे आणि व्यवस्थित अशी अगरबत्ती यामध्ये लागतेसुद्धा, पडतसुद्धा नाही, कारण की अगरबत्तीचं वजन हे अगदी कमी असतं, त्यामुळे अगदी सहज यामध्ये अगरबत्ती राहू शकते. तर ही सुद्धा ट्रिक तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्कीच सांगा. आणि व्हिडिओ पाहिलाच आहे इथपर्यंत आणि थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला लगेचच पुढच्या ट्रिककडे वळूयात. तर आता बघा, इथे मी ब्रश घेतलेला आहे. आता आपण कधीकधी ट्रॅव्हल करतो किंवा मग बॅगेमध्ये सुद्धा आपण ब्रश टाकतो किंवा मग कुठे जायचं असेल तर बॅगेमध्ये असाच आपण ब्रश टाकला जातो. त्यामुळे काय होतं, ब्रश खराबसुद्धा होतो किंवा मग त्यावरती कचरासुद्धा बसू शकतो. तर बघा, त्यासाठी आपल्याला इथे काय करायचे, अशा पद्धतीने पिशवी तर सर्वांच्याच घरात अवेलेबल असते किंवा मग अशी पिशवी नसेल तर तुम्ही घरात दुसरी कोणतीही छोटी पिशवी असेल त्याचासुद्धा इथे वापर करू शकता. अगदी जेंट्स लोकांनासुद्धा ही ट्रिक कामी येणार आहे किंवा मग लहान मुलं असो किंवा मग आपल्यासारख्यांनासुद्धा ही उपयुक्त ट्रिप आहे. तर बघा, कागदाला आपल्याला अशा पद्धतीने कात्रीने कट करून घ्यायचं आहे. अगदी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्हाला कात्रीने हा कागद कट करून घ्यायचा आहे. जास्त मोठंसुद्धा बीळ पाडायचं नाही आहे, अगदी लहान बीळ पाडायचं आहे. बघा, आता ही पिशवी आहे ती आपण ओपन करून घेऊया. आता अशा पद्धतीने यामध्ये आपल्याला ब्रश टाकून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने ब्रश जर तुम्ही बॅगेमध्ये ठेवला तर अजिबातच त्याला कचरा लागणार नाही किंवा मग ब्रश आपला जो आहे तो ओपनसुद्धा राहणार नाही. अगदी व्यवस्थित असा हा ब्रश आपला ठेवता येईल. कधीकधी आपण बॅगेमध्ये असाच ब्रश टाकून देतो आणि त्यावरती कचरासुद्धा बसू शकतो. त्यामुळे नक्कीच एकदा ही ट्रिक वापरून बघा तुम्ही आणि अगदी सगळ्यांच्याच घरात कामी येणारी ही ट्रिक आहे, त्यामुळे नक्कीच एकदा करून बघा. तर चला, थोडाही वेळ न घालवता आपल्या पुढच्या ट्रिककडे आपण वळणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच एक सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतचं बेलायकनसुद्धा दाबा, म्हणजे माझे व्हिडिओ तुम्हाला लगेच येतील आणि असेच नवनवीन टिप्स तुम्हाला पाहायला भेटतील. तर चला, पुढची महत्त्वाची टिप्स आपली ती म्हणजे गाळणीने लसूण कसा सोलायचा हे तुम्हाला इथे मी सांगणार आहे. अगदी सर्वच महिलांना उपयोगी येणारी ही टिप्स आहे, कारण की घाई गडबडीत लसूण सोलायचा सर्वांनाच कंटाळा येतो किंवा मग अगदी झटपट असा लसूण भरपूर असा घरात सोललेला असला की भाजीलासुद्धा पटकनी वापरता येतो. त्यामुळे नक्कीच ही ट्रिक वापरून बघा.
फक्त या ट्रिकसाठी तुम्हाला जी स्टीलची गाळणी असते ना त्याचा वापर करायचा आहे. शक्यतो प्लास्टिकची गाळणी आपल्याला इथे लागणार नाही. तर बघा, भरपूर असं इथे मी लसूण घेतला आहे. आता तुमच्याकडे जर गावरान लसूण असेल, म्हणजे जो लाल लसूण असतो तो असेल तरीसुद्धा चालेल, किंवा मग घरात अगदी लहान लहान लसूण असेल तो सुद्धा चालेल. ही ट्रिक आपल्याला कोणत्याही लसणासाठी कामी येणार आहे. तर बघा, त्यासाठी आपल्याला इथे लसूण घ्यायचा आहे भरपूर असा. आता तो लसूण आपल्याला हाताने अशा पद्धतीने मोकळा करून घ्यायचा आहे. तर बघा, फक्त पाकळ्या पाकळ्या आपल्याला इथे लसणाच्या मोकळ्या करायच्या आहेत. लसूण इथे सोलायच्या वगैरे नाही आपल्याला, फक्त पाकळ्या रिकाम्या करायच्या आहेत. अगदी आठवड्याभराचा म्हणा किंवा मग तुम्ही 15 दिवसाचा लसूणसुद्धा अशा पद्धतीने सोलून ठेवू शकता. फ्रीजमध्ये लसूण आरामात 15 ते 16 दिवस कितीही दिवस राहतो. आणि एकदम असा लसूण सोलला की भाजीलासुद्धा किंवा मग डब्यासाठी आपल्याला झटपट भाजी करायची असते त्यासाठी सुद्धा आपल्याला पटकन लसूण घेता येतो. आणि जास्तीचा लसूण हाताने सोलायचा म्हटला की सर्वांनाच कंटाळा येतो आणि नको वाटतं, कारण की हातसुद्धा आपले खराब होतात किंवा मग नखंसुद्धा काही काहींची दुखून येतात. त्यामुळे त्यांच्यासाठी तर ही ट्रिक अगदी उपयोगी पडणार आहे. तर बघा, त्यासाठी आता अख्खा लसूण आपल्याला अशा पद्धतीने मोकळा करून घ्यायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण जर ही ट्रिक वापरणार आहोत तर यामुळे आपला जो कचरा होणार आहे लसणाचा इकडे तिकडे तो सुद्धा अजिबातच होणार नाही. सर्व कचरा एकाच प्लेटमध्ये राहणार आहे. तर बघा, सुरुवातीला आता आपण ही जे लसणाची वरची देठं असतात ती काढून घेऊया यामधून. आणि आता सर्व असा लसूण मी मोकळा करून घेतला आहे. फक्त लसणाची एक एक पाकळी मोकळी होईल याची तुम्ही काळजी घ्या. तर बघा, अगदी ताटली भरून एवढा लसूण आहे आपला. आता घरामध्ये जर तुमच्याकडे अशा पद्धतीने कागदाची पिशवी असेल तर उत्तमच, पण जर कागदाची पिशवी नसेल तर पुढे मी तुम्हाला सांगणारच आहे त्यासाठी इथे तुम्हाला काय वापरायचं आहे. आता हा सर्व लसूण आपल्याला या पिशवीमध्ये घालून घ्यायचा आहे. तर बघा, अगदी अशा पद्धतीने. आता गाळणीचा आपल्याला इथे कुठे वापर करायचा आहे हे सुद्धा सांगणार आहे आणि स्टीलचीच गाळणी आपल्याला या ट्रिकसाठी का लागणार आहे हे सुद्धा सांगणार आहे. तर बघा, अगदी हलक्या हाताने जी गाळणीची कड आहे ती यांनी आपल्याला या लसणावरती मारून घ्यायचं आहे. तर बघा, पिशवीवरती अशा पद्धतीने मारल्यामुळे जे लसणाची पुढची टोकं आहेत किंवा मग जे लसणाची पाकळ्या आहेत त्या अगदी सैलसर होतात आणि लसूण सोलायलासुद्धा अगदी मदत होते. थोडं थोडं अशा पद्धतीने मारलं आणि थोड्या वेळाने तुम्ही अशा पद्धतीने हाताने सुद्धा हे चोळून घ्या. फक्त एक 30 ते 40 सेकंद मी हे अशा पद्धतीने केलेलं आहे.
सुरुवातीला अगदी 30 ते 40 सेकंदच आपल्याला हा लसूण सोलून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. जास्त वेळसुद्धा लागत नाही या लसणाला सोलायला. फक्त असं आपल्याला एक 3 ते 4 वेळा करायचं आहे. यामुळे आपला जो सर्व लसूण आहे म्हणजे जो बारीक लसूण आहे तो सुद्धा अगदी सोलला जाईल. तर बघा आता थोडा थोडा लसूण यामधून आपण काढून घेऊया. अशा पद्धतीने लसणाच्या पाकळ्या अगदी सहज मोकळ्या होतात आणि थोड्या थोड्या अशा पद्धतीने त्याच्या पाकळ्यासुद्धा निघायला लागतात. बघा जो वरचा पातळ भाग आहे लसणाचा तो सुद्धा अगदी रिकामा होतो आणि लसूण अगदी सहज सोलला जातो. आता इतका सारा लसूण सोलायचा म्हटला की आपल्याला अर्धा ते पाऊण तास नक्कीच लागणार आहे, कारण की काही काही लसूण खूप जास्त बारीकसुद्धा असतो आणि तो सोलायला हातसुद्धा दुखून येतात. तर बघा अगदी बारीक सारीक असा लसूण यामुळे आपला सोलला जाणार आहे. अगदी 5 ते 6 मिनिटांमध्ये आपला हा लसूण सोलून होणार आहे. तर बघा अगदी हाताने आपल्याला अशा पद्धतीने निवडून घ्यायचं आहे. जितका लसूण आपल्याला अशा पद्धतीने मोकळा करता येईल तितका आपण ह्यामध्ये काढून घेणार आहोत. आता सुरुवातीला इतका सारा लसूण निघणार नाही, पण बघा अगदी 30 ते 40 सेकंदामध्ये एवढा लसूण आपला सोलून झालेला आहे. आता इतका लसूण आपल्याला नक्कीच 2 भाज्यांना पुरणार आहे. आता आपण आठवड्याभराचा लसूण एकदमच सोलून घेऊ शकतो असा. तर इथे बघा सर्व लसूण मी अशा पद्धतीने निवडून घेतलेला आहे. यामधून अजूनसुद्धा भरपूर असा प्लेटमध्ये लसूण राहिलेला आहे सोलायचा. आता पुन्हा आपण अशाच पद्धतीने लसूण पिशवीमध्ये घालून घेऊया. आता जर तुमच्याकडे अशा पद्धतीने जर पिशवी नसेल तर तुम्ही रुमालाचा सुद्धा वापर करू शकता. तर बघा जर प्लास्टिकची गाळणी असेल तर त्याला अशा पद्धतीने किनार नसती, पण जर स्टीलची गाळणी वापरली की त्याला अशा पद्धतीने किनार असती आणि ती आपल्याला अशा पद्धतीने यावरती जर मारून घेतली की लसणाची जी पुढचं कडक देठ असतं किंवा पुढचं जे शेंडा असतो तो अगदी सहज रिकामा होतो आणि अगदी पटकन लसूण सोलला जातो. आणि त्यानंतर आपल्याला लसूण अशा पद्धतीने हातावरती चोळून घ्यायचा आहे, म्हणजेच पिशवीने. त्यामुळे अजून जास्त लसणाच्या पाकळ्या ह्या रिकाम्या होतात. तर बघा अजून मी एक 40 ते 50 सेकंद असं करून घेते. थोडासा जोर लावून करायचा आहे, म्हणजे जो लसूण आहे तो अगदी छान रिकामा होतो आणि जास्त रिकामा होतो. तर बघा थोड्या वेळाने पुन्हा इथे मी प्लेटमध्ये लसूण आता काढून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता आता यावेळेस मी एक मिनटं तरी असं करून घेतलेलं आहे आणि भरपूर असा लसूण आपल्या यामध्ये रिकामा झालेला आहे. या ट्रिकमुळे घरात इकडे तिकडे सुद्धा हा लसणाचा कचरा पांगत नाही आणि एकाच जागी हा लसणाचा कचरा राहतो. तर पाहू शकता किती सारा लसूण यावरती मोकळा झालेला आहे.
आता जर मी व्हिडिओ इथे फास्ट केलेला आहे, जर स्लो केला तर व्हिडिओ अगदी मोठा होऊन जाईल, त्यामुळे व्हिडिओचा थोडासा मी फास्ट फॉरवर्ड केलेला आहे. हा पाहू शकता तुम्ही किती पटकन लसूण आपला सोलून झालेला आहे. हा लसूण तुम्ही भरपूर दिवस फ्रीजमध्ये स्टोअरसुद्धा करू शकता. अगदी 1 ते 2 किलो लसूण असला ना तरीसुद्धा तुम्ही हा सोलू शकता अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये. तर इथे बघा छान असा लसूण मोकळा करून घेतलेला आहे आणि सोलून घेतलेला आहे मी पटपट. ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून तुम्ही सांगा. आणि अशाच जर नवीन नवीन ट्रिक तुम्हाला पाहिजे असतील तर व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला माझे येत राहतील. तर बघा भरपूर असं लसूण रिकामा करून झालेला आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता भरपूर असा कचरा आपला या प्लेटमध्येच राहिलेला आहे आणि अशाच पद्धतीने मी 2 ते 3 वेळा हे करून घेतलेलं आहे आणि अगदी प्लेटभर असा लसूण आपला सोलून झालेला आहे. अगदी जो बारीक लसूण आहे तो सुद्धा इथे तुम्ही पाहू शकता सोलला गेलेला आहे आणि जो मोठा आहे तो सुद्धा अगदी सहज सोलला गेलेला आहे. तुमच्याकडे जर गावरान लसूण असेल तो सुद्धा तुम्ही अगदी सहज अशाच पद्धतीने सोलून घेऊ शकता. आता हा लसूण अगदी आठवडाभर फ्रीजमध्ये तुम्ही असा स्टोअर करून ठेवा आणि जेव्हा लागेल तेव्हा तुम्ही भाजीसाठी वापरू शकता. तर आजच्या ह्या सर्वच ट्रिक आणि टिप्स तुम्हाला कशा वाटल्या मला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक एक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.